महादेव गायकवाड, रामकृष्ण हरी वृद्धाश्रम. सरली प्रीत सरले नाते, सरली प्रीत सरले नाते, खेळची सरला सारा, हो खेळची सरला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. मुळासहित हे झाड उमळे, मुळासहित हे झाड उमळे, मोडले घरटे सर्व चिरडले, मुळासहित हे झाड उमळे, मोडले घरटे सर्व चिरडले, भ भयानक गरजत वादळ सुटले, भयानक गरजत वादळ सुटले, यातून कैसा थारा, हो यातून कैसा थारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. यमा घरचा पाहुणा येईल, यमा घरचा पाहुणा येईल, प्राण आपले घेऊन जाईल, यमा घरचा पाहुणा येईल, प्राण आपले घेऊन जाईल, तुकड्या सांगे साऱ्या जगाला, तुकड्या सांगे साऱ्या जगाला, दैवशक्तीचा नारा, हो दैवशक्तीचा नारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. सरली प्रीत सरले नाते, सरली प्रीत सरले नाते, खेळची सरला सारा, हो खेळची सरला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा.